राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आता सुरू आहे. पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिकांच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. महाराष्ट्रातून किती पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवलं याचा सुद्धा आढावा घेतला जाणार आहे. राज्यातील दुष्काळ आणि पाणी टंचाईचा सुद्धा या दरम्यान आढावा घेतला जाणार आहे. राज्यातील वाळू धोरण निश्चित होण्याची शक्यता आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, कॅबिनेटची महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे, काय अपडेट?
कारण आपण जर बघितलं असेल तर राज्याची मंत्रिमंडळाची बैठक आताच सुरू झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीचं सर्व मंत्रिमंडळ जे आहे ते आता बैठकीसाठी उपस्थित झालेलं. आपण जर बघितलं असेल तर पहलगाममध्ये जो हल्ला झाला आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांना आपला जीव गमवावा लागला, त्या पार्श्वभूमीवर देखील आज कॅबिनेटमध्ये चर्चा होऊ शकते. त्यासोबत महाराष्ट्रात नेमके किती पाकिस्तानी आहेत आणि किती जण आता भारत सोडून आणि महाराष्ट्र सोडून गेले त्याची माहिती देखील आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली जाऊ शकते. त्यासोबत कारण आपण पाहिलं असेल तर राज्यात सध्या पाण्याचं संकट आहे. अनेक राज्यातील अनेक भागांमध्ये दुष्काळ आहे आणि यामुळे कशा पद्धतीने पुढच्या मे महिन्यात पाण्याचे टँकर पुरवावे लागतील, तिथली परिस्थिती काय याचा आढावा खऱ्या अर्थानं घेतला जाणार आहे. त्यासोबत एक वाळू धोरण जे आहे ते निश्चित केलं जाणार आहे. मागील काही महिन्यांपासून एक मागणी होती, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं देखील म्हणणं होतं की राज्यात एक वाळू धोरण जे आहे ते निश्चित करावं लागेल आणि याच दृष्टिकोनातून आज काय पावलं उचलली जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण.
अगदी सुशांत आपल्याशी असाच जोडलेला राहा. वळूयात पुढील बातमीकडे.